नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. जगातील प्रत्येक बायकोला स्वतःच्या नवऱ्याकडून ह्या 6 गोष्टीची अपेक्षा असते. लग्न हे दोन व्यक्तीमध्ये नाही तर दोन कुटुंबामध्ये होतं आणि हे दोन कुटुंब खुश राहावेत म्हणून नवरा बायको या दोन नात्यांना आजन्म झटावं लागतं. एकही फासा कमी पडला तर संसाराचं चाक डगमगू शकतं. म्हणून बायकोला आपल्या नवऱ्याकडून काही साधेशा अपेक्षा असतात ज्या पुरुषांना माहीतच हव्यात. प्रत्येक नातेसंबंधात परस्पर विश्वास आणि समजूतदारपणाचा मोठा वाटा असतो. अनेकदा स्त्रिया आपल्या भावना उघडपणे व्यक्त करत नाहीत, परंतु त्यांच्या काही अपेक्षित आणि महत्त्वाचे इच्छापूर्तीचे घटक असतात. नातेसंबंध अधिक मजबूत करण्यासाठी हे समजून घेणं फार आवश्यक आहे की बायकोला काय हवं असतं, जरी त्या बोलत नसतील तरी देखील. हे छोटेसे पण महत्त्वाचे घटक नात्यातील बंध अधिक घट्ट करू शकतात. चला तर मग पाहूया अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या ती उघडपणे बोलत नसली तरी देखील प्रत्येक बायकोला आपल्या नवऱ्याकडून अपेक्षित असतात. अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या प्रत्येक बायकोला आपल्या नवऱ्याकडून अपेक्षित असतात हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. मग चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली गोष्ट म्हणजे मुलं आणि समाजापुढे आपल्या बायकोचा कधी अपमान करू नका. प्रत्येक नवरा बायकोमध्ये भांडणही होतच असतात आणि ती श्रीखंडासारखी असतात, जशी कधी गोड तर कधी आंबट. प्रत्येक नवरा बायकोचे किरकोळ भांडण होत असतेच, परंतु हे भांडण मुलांसमोर किंवा समाजापुढे केलेला अपमान स्त्रीला गर्भगळीत करतो. मानसिक खच्चीकरण स्त्रीला थकवते. काही वेळा इतरांचे नवरा बायकोच्या नात्यात हस्तक्षेप करण्याने संसार धुळीत मिळण्याची भीती असते. अशा वेळी संयमाने आणि धीराने गैरसमज दूर करायला हवेत. दुसरी गोष्ट म्हणजे दुःख आणि आजारपण त्यामध्येच खरी परीक्षा असते असे म्हटले जाते. बायकोचे खरे रूप नवऱ्याच्या आर्थिक संकटात दिसते, तर नवऱ्याचा खरा स्वभाव बायकोच्या आजारपणात दिसते. आजारपणात आणि दुःखात बायकोला नवऱ्याचा हात हातात हवा असतो. बायको अशी व्यक्ती आहे जिच्या असण्याने आयुष्यात वसंत बहरतो आणि नसल्याने फाल्गुनमध्येही उदासीनता जाणवते. तिच्या आजारपणामध्ये तिला तिच्या नवऱ्याचे असणे खूप महत्त्वाचे वाटते. हीच तिची सर्वात जास्त आणि मोठी अपेक्षा असते. तिसरी गोष्ट म्हणजे बायकोला आपल्या नवऱ्याकडून नियमितपणे प्रेम आणि कौतुक मिळावे असे वाटत असते. प्रत्येक वेळेस केवळ महागड्या भेटवस्तू देऊन व्यक्त होण्याची गरज नाही, तर साध्या शब्दांनी आणि कृतींनीही हे व्यक्त करता येते.
रोजच्या जीवनात थोडेसे कौतुक किंवा आभार व्यक्त करणे त्यांना आनंदित करू शकते. प्रेमाच्या या छोट्या छोट्या कृती त्यांच्या मनाला आधार देतात आणि नात्यातील आपुलकी टिकून ठेवतात. चौथी गोष्ट म्हणजे बायकोला आपल्या नवऱ्याकडून भावनिक आणि आर्थिक सुरक्षिततेची अपेक्षा असते. त्यांना असे वाटते की नवऱ्याने प्रत्येक परिस्थितीत त्यांना आधार द्यावा आणि कोणत्याही संकटाच्या वेळी त्यांच्या पाठीशी उभे राहावे.
सुरक्षिततेची ही भावना नात्यात विश्वास निर्माण करते आणि त्यांना जीवनातील आव्हानांना सामोरे जाण्याचे बळ देत असते.
पाचवी गोष्ट म्हणजे त्यांना सन्मानाची वागणूक द्या. पदरी पडलेल्या प्रतिकृती प्रियकराला जसा आहे तसा स्वीकारून त्याच्या कुशीतच स्वतःचे अस्तित्व शोधणाऱ्या प्रेमप्रियसीची म्हणजेच बायकोची इच्छा असते की तिला सन्मानाची वागणूक द्यावी. प्रत्येकच गोष्टीत पुरुषी अहंकार न आणता स्वतःवरून तिच्या अस्तित्वाचा आणि मनाचा विचार करावा. कुटुंबातील इतरांचे बोलणे ऐकून ती खूप दुःखी झालेली असते. पतीच्या चार शब्दाने ती सर्व कटू गिळून घेते. म्हणून नवऱ्याने बायकोला सन्मानाची वागणूक द्यावी अशी प्रत्येक बायकोची आपल्या नवऱ्याकडून इच्छा असते. सहावी गोष्ट म्हणजे भांडणामध्ये दोघांनीही एक पाऊल मागे घ्यावे. ज्या घरातील नवरा बायको स्वतःच्या चुका मान्य करून कबूल करतात त्या नवरा बायकोचे प्रेम कधीही संपत नाही किंवा कमी होत नाही. नातं टिकवणं ही प्रक्रिया दोन्ही बाजूने व्हायला हवी, परंतु पुरुषप्रधान संस्कृतीमुळे नेहमी माघार ह्या बायकाच घेत असतात. म्हणूनच त्यांची अपेक्षा असते नेहमी माघार बायकोनीच घेण्यापेक्षा नवऱ्यानेही घ्यावी.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि ह्या टिप्स कशा वाटल्या हे कमेंट करून सांगायला विसरू नका.
आणि हो, जर माझ्या मैत्रिणी हा व्हिडिओ पाहत असतील तर आपल्या नवऱ्याला व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि हो मित्रांनो, तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या ह्या बायकोच्या अपेक्षा नक्कीच पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.